पुणे शहरातील रस्त्यांवरील गतिरोधक म्हणजेच स्पीड ब्रेकर खरं तर खूप महत्त्वाचा हा विषय आहे आणि याच महत्त्वाच्या विषयावरती आज आपण बोलतोय. जे स्पीड ब्रेकर आहेत ते अशास्त्रीय पद्धतीचे आहेत आणि त्यामुळेच नागरिकांना त्याचा त्रास होतोय. आणि ही जेव्हा बाब पुणे महानगरपालिकेच्या लक्षात आली त्यावेळेस पुणे महानगरपालिकेने हे सर्व अशास्त्रीय पद्धतीचे जे स्पीड ब्रेकर आहेत, जे गतिरोधक आहेत ते काढण्याचा निर्णय घेतलेला आहे. खरं तर वारंवार अनेक नागरिकांनी महानगरपालिकेकडे तक्रार केली होती की ज्या पद्धतीने स्पीड ब्रेकर असायला हवेत, खरं तर त्याची एक पॉलिसी आहे, जी स्पीड ब्रेकर असते त्या स्पीड ब्रेकरची एक पॉलिसी आहे, त्याला इंडियन रोड काँग्रेस अशा प्रकारची ती पॉलिसी आहे आणि त्या पॉलिसीनुसार जे काही निकष आहेत की स्पीड ब्रेकर कशा पद्धतीचा हवा, तर त्या सगळ्या निकषांचा फॉलो करूनच ते स्पीड ब्रेकर गतिरोधक तयार केले जातात. मात्र पुणे शहरातील अशा अनेक सर्वच म्हणता येईल जे स्पीड ब्रेकर आहेत, जे गतिरोधक आहेत ते अशास्त्रीय पद्धतीचे आहेत आणि त्यामुळे नागरिकांना त्याचा त्रास होतोय. कुठे कधी त्या स्पीड ब्रेकरमुळे अपघात होतोय, कुठे वाहनांना त्याच्यामुळे त्रास होतोय, वाहनांना कुठेतरी डॅमेज होतोय, अशा अनेक प्रकार जे आहेत त्या पुण्यामध्ये नेहमी घडत असतात. त्यामुळे हाच स्पीड ब्रेकर, हेच गतिरोधक आता पुणेकरांची डोकेदुखी बनलेली आहे आणि आता पुणे महानगरपालिकेने हे स्पीड ब्रेकर काढायचं ठरवलेलं आहे. तर एकूणच हे स्पीड ब्रेकर कधीपासून काढलं जाईल, या स्पीड ब्रेकर काढण्याची नेमकी काय प्रक्रिया आहे ते आधी जाणून घेऊया. त्यानंतर खरंच गेल्या अनेक दिवसांपासून हे स्पीड ब्रेकरचं प्रकरण सुरू होतं, म्हणजे नागरिकांना त्याचा त्रास होत होता. यावेळेस सर्वसामान्यांची नेमकी काय प्रतिक्रिया आहे ते देखील पाहूया. तर गतिरोधकचा प्रश्न खूपच ऐरणीवर आलाय, नागरिकांना त्याचा त्रास सहन करावा लागतो. खरं तर एका चुकीच्या पद्धतीने गतिरोधक बांधल्याचा नागरिकांकडून आक्षेप नोंदवला जातो, काय सांगाल?
पुणे शहरातील गतिरोधकांचा सर्वे पथ विभागाने केलेला आहे आणि त्याच्यामध्ये जे 12 मीटरच्या पुढचे रस्ते आहेत त्याच्यावरती सुमारे 667 स्पीड ब्रेकर सापडलेले आहेत आणि त्यामध्ये काय झालं आहे, कालांतरानुसार ते तसे तांत्रिक जसे पाहिजे होते त्याप्रमाणे राहिले नाहीत. तांत्रिक म्हणजे काय व्हायला पाहिजे, स्पीड ब्रेकरची उंची, स्पीड ब्रेकरचा साईज किंवा त्याला असणारे आवश्यक ती सायनेजेस ते राहिलेले नाहीत. त्यामुळं आपण असा निर्णय घेतला की आता ते येनकेन प्रकारे खूप जुनी आहेत आणि वेगवेगळ्या प्रकारे वेगवेगळ्या परिस्थितीत तयार केलेले आहेत. त्यामुळे आता आपण ते काढायला सुरुवात केली आहे आणि त्याचा त्रास नागरिकांना होतो हे जाणून घेऊनच आपण तो निर्णय घेतलेला आहे.
असे शहरामध्ये मध्यवर्ती भागात असे किती अशास्त्रीय पद्धतीने गतिरोधक आहेत?
अशास्त्रीय पद्धतीने असं स्पेसिफिक सगळं असं म्हणता येणार नाही, कारण त्या त्या परिस्थितीत ते केलेले शास्त्रीय पद्धतीनेच केले होते, परंतु ते वेगळ्या कारणाने ते सायनेजेस नाही किंवा त्याची उंची कमी झालेली आहे किंवा काही ठिकाणी माल टाकून वाढलेले आहे. त्यामुळे आपण त्याला की जे आमची एक पॉलिसी आहे स्पीड ब्रेकर पॉलिसी म्हणून, ते आम्ही मान्य करून घेतलेली आहे. त्याच्या नॉर्म्सप्रमाणे ते सद्यस्थितीत ते नाहीत म्हणून आपण ते काढायला घेतलेले आहेत.
नव्या पद्धतीचे स्पीड ब्रेकर कधीपर्यंत शहरात बसवण्यात येतील?
पुणे महानगरपालिकेने स्पीड ब्रेकरची पॉलिसी आणि IRC नॉर्म्सप्रमाणे च्या अनुषंगानं केलेली पॉलिसीचा वापर करून आम्ही जर कुणाला स्पीड ब्रेकरची आवश्यकता असेल तर त्या ठिकाणी त्यांचे अर्ज घेऊन आम्ही पोलिसांकडून त्याचं व्हेरिफिकेशन करून की आवश्यकता खरोखर आहे का, वाहतुकीला काय त्याचा अडथळा ठरणार आहे का, याचा अभ्यास करून तशी स्पीड ब्रेकर करायला आम्ही परवानगी देणार आहोत आणि त्या परवानगीच्या नुसार नॉर्म्सप्रमाणे पॉलिसीप्रमाणे आम्ही ते स्पीड ब्रेकर करणार आहोत.
हां सर. हां हां
पण हे स्पीड ब्रेकर जशी जशी मागणी येईल तसतसे म्हणजे टप्प्याटप्प्याने करणार आहोत. एकदम एखाद्या वेळी आम्ही हे स्पीड ब्रेकर केले जाणार नाही. आत्तापर्यंत 667 स्पीड ब्रेकर आहेत, त्याच्यापैकी 250 स्पीड ब्रेकर आतापर्यंत काढण्यात आले आहेत. परंतु नवीन हद्दीत आणि नवीन हद्दीत म्हणजेच 34 गावामध्ये वगैरे आणि गल्लीबोळातले किंवा अंतर्गत रस्त्यावरचे स्पीड ब्रेकर त्याची सर्वेक्षण करून आम्ही ते अजून किती होतील तेही अभ्यास करतो आहे आम्ही. ते एकत्रितपणे जर ते वाट नॉर्म्सप्रमाणे नसेल तेही काढण्यात येतील आणि मागणीप्रमाणे बसवण्यात येतील. मी आत्ता जस्ट म्हणालो त्याप्रमाणे की स्पीड ब्रेकर काढला का आम्ही त्या ठिकाणी रस्ता पूर्ववत करतो, सुस्थितीत करतो आणि त्याच ठिकाणी आवश्यक असेल तर तो नॉर्म्सप्रमाणे जर गरजच असेल तर त्याप्रमाणे आम्ही नॉर्म्सप्रमाणे करून घेतो.
जे काही अशास्त्रीय पद्धतीने स्पीड ब्रेकर गतिरोधक बांधलेले आहेत तसं तर त्याचा सर्वसामान्य नागरिकांना कसा त्रास होतो?
नाही, मुळात स्पीड ब्रेकर शास्त्रीय पद्धतीने बांधले तरच ते खरे उपयोगी असतात. पण महापालिकेने जवळपास शहरातला प्रत्येक स्पीड ब्रेकर अशास्त्रीय पद्धतीने बांधलेला आहे. एकही स्पीड ब्रेकर शास्त्रीय पद्धतीने बांधलेला नाही. मी महापालिकेला खुलं आव्हान दिलं होतं की तुम्ही मला शास्त्रीय पद्धतीने बांधलेला स्पीड ब्रेकर दाखवा, प्रत्येक स्पीड ब्रेकरला मी 100 रुपये द्यायला तयार आहे. आजपर्यंत गेल्या 4 महिन्यात महापालिका एकही स्पीड ब्रेकर दाखवू शकलेली नाही. 2005 मध्ये मुंबई हायकोर्टाने एका आदेशात असं स्पष्ट सांगितलेलं आहे की स्पीड ब्रेकर हा शास्त्रीय पद्धतीनेच असला पाहिजे, अशास्त्रीय असेल तर तो उखडून टाका. पण असं काहीही घडलेलं नाही. इथे हायकोर्टाचाही अवमान झालेला आहे. अशा स्पीड ब्रेकर्सवरनं वाहनांमध्ये मोठ्या प्रमाणावर बिघाड होऊ शकतो, ते आदळू शकतात, त्यांना दुखापत होऊ शकते, वाहनांना होऊ शकते आणि व्यक्तींना पण होऊ शकते. अशाही घटना घडल्यात की स्पीड ब्रेकरनं उडून माणसं जखमी झाली आहेत, मृत्यू पावल्याची सुद्धा घटना आहेत. आणि त्यामुळे हे स्पीड ब्रेकर शास्त्रीय पद्धतीने नसतील तर त्या त्या संबंधित अधिकारी जे हे बांधतायत किंवा कर्मचारी हे जे बांधतायत अशास्त्रीय स्पीड ब्रेकर, त्यांच्यावर सदोष मनुष्यवधाचा गुन्हा दाखल झाला पाहिजे, अशी आमची मागणी आहे.
सर, आता पुणे महानगरपालिकेने हे स्पीड ब्रेकर अशास्त्रीय पद्धतीचे काढण्यासाठी काम हाती घेतलेलं आहे. जवळपास 600 पेक्षा अधिक काढले असं त्यांचा दावा आहे. तुम्हाला जाणवत आहे?
नाही, फार थोडे काढलेले दिसत आहेत. बऱ्याच ठिकाणी अजून स्पीड ब्रेकर तसेच आहेत. मुळात महापालिकेला स्वतःला तरी माहिती आहे का नक्की स्पीड ब्रेकर किती आहेत, हा खरा प्रश्न आहे. अनेक ठिकाणी स्थानिक लोकांनी किंवा स्थानिक नगरसेवकांनी किंवा स्थानिक कॉन्ट्रॅक्टर्सनी परस्पर स्पीड ब्रेकर टाकले जे महापालिकेच्याकडे नोंद सुद्धा नाहीये, तर ते काढणार कधी ते?
उशिरा का होईना पण महानगरपालिकेला जाग आली असं म्हणावं?
हा, जाग आली असं म्हणायला हरकत नाही, पण मुळात कोर्टाचा अवमान होतो हे जेव्हा सांगितलं तेव्हा ती जाग आली असं माझं मत आहे.
एकूणच आपण पाहिलं की आता पुणे महानगरपालिकेने अशा पद्धतीने या अशास्त्रीय पद्धतीच्या स्पीड ब्रेकरवरती, या गतिरोधकांवरती कारवाई करायला सुरुवात केलेली आहे. खरं तर पुणेकर नागरिकांनी अनेक वेळा वारंवार याबद्दलच्या तक्रारी केल्या, मात्र त्या तक्रारींवरती महानगरपालिकेने कानाडोळा केला. मात्र आता प्रत्यक्ष कारवाई जी आहे ती पुणे महानगरपालिका करते. उशिरा का होईना पुणे महानगरपालिकेला जाग आली असं म्हणावं लागेल आणि एकंदरीतच आता पुणेकरांना एक चांगल्या पद्धतीचं गतिरोधक जे आहे ते यापुढे मिळेल अशी अपेक्षा पुणेकर नागरिकांनी व्यक्त केली आहे. पुण्याहून विश्वजित भालेराव, BAKHARLive.
समाजकारण, प्रशासन आणि राजकारणातल्या अचूक विश्लेषणासाठी बखर लाईव्हच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्सना लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.